सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या पर्यावरणपूरक उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मनपामार्फत सुरू असलेल्या गणेशोत्सव मूर्ती दान उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमांतर्गत शहरातील प्रभागांतून तब्बल दोनशे एकोणतीस मूर्तींचे दान संकलन करण्यात आले आहे. एकूण सहा हजार चोवीस मूर्ती विसर्जन झाले आहे. महापालिकेने पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी स्वतंत्र मूर्ती दान केंद्रांची व्यवस्था केली आहे. आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी यंदा विसर्जनासाठी आलेल्या मूर्तीची नोंद करून ठेव मूर्तीची नोंद करून ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार प्रत्येक प्रभागामध्ये दररोज दान आणि विसर्जन होणाऱ्या मूर्तींची नोंद केली जात आहे. महापालिकेच्या पर्यावरण आरोग्य विभागामार्फत मूर्ती दान मोहिमेचे निरीक्षण नियमितपणे केले जात आहे. तसेच मूर्तींचे दान झाल्यानंतर त्यांचे शास्त्रोक्त व पर्यावरणपूरक विसर्जन करण्याची जबाबदारी देखील पार पाडली जात आहे. आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, राहुल रोकडे, उप आयुक्त स्मृती पाटील, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सांगावकर, शहर शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती सहा आयुक्त सहदेव कावडे, नागेश मद्राशी, सचिन सांगावकर, अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, अतुल आठवले, पर्यावरण अभियंता अजित गुजराती यांच्या अधिपत्याखाली हा उपक्रम राबवला जात आहे. दरम्यान महापालिकेच्या मूर्ती दान उपक्रमाला घरगुती गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नागरिकांसह सार्वजनिक मंडळांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी गणेश मूर्तीचे विसर मूर्तीचे विसर्जन करताना महापालिकेच्या मूर्ती केंद्रांचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रभागनिहाय मूर्ती दान विसर्जन माहिती. प्रभाग समिती क्र एक दान एकोणतीस, कुंडात विसर्जन वजा दोनशे सदतीस, नदीमध्ये विसर्जन तीन हजार दोनशे, विहीर तलाव शून्य, एकूण तीन हजार चारशे सहासष्ट. प्रभाग समिती क्र दोन दान एकशे शहात्तर, कुंडात विसर्जन वजा आठशे पंच्याण्णव, नदीमध्ये विसर्जन शून्य, विहीर तलाव शून्य, एकूण एक हजार एकाहत्तर. प्रभाग समिती क्र तीन दान अकरा, कुंडात विसर्जन वजा तीनशे चाळीस, नदीमध्ये विसर्जन शून्य, विहीर तलाव शून्य. प्रदूषण रोखण्यात मोठी मदत होईल. सत्यम गांधी, आयुक्त तथा प्रशासक, जनसंपर्क अधिकारी. सदरची बातमी प्रसिद्ध करावी ही विनंती. मी Samyak Maharashtra News साठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.